पचनाचा त्रास हल्ली घरोघरी बघायला मिळतो. पूर्वी म्हणजे पंचवीस ते तीस वर्षांपूर्वी गाड्यांचं प्रमाण कमी होतं तेव्हा लोकांचं चालणं भरपूर होत असे, तेव्हा हे त्रास होत नव्हते. पण प्रत्येकाकडं गाड्या आल्या आणि जीवनशैली तर उंचावली, पण अनेक शारीरिक आणि मानसिक त्रास होऊ लागले. त्यातलाच एक त्रास आहे पचनाचा त्रास. आज आपण बघणार आहोत पचनाचा त्रास होण्याची कारणं, त्यावरचे उपाय आणि इतर काही टिप्स. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. पचनशक्ती कमकुवत असेल तर त्याची काही लक्षणं आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये तोंडाला दुर्गंधी येते, शरीराला किंवा घामाला दुर्गंधी येते, पोटात सारखे गॅस होतात, बद्धकोष्ठता होते, ॲसिडिटी होते, डोकेदुखी, पोटदुखी म्हणजे खाल्ल्यानंतर थोड्या वेळाने डोकं किंवा पोट दुखायला लागतं, पोट साफ न होणे, भूक न लागणे, अशी काही लक्षणं असतील तर तुमची पचनशक्ती कमकुवत असण्याची शक्यता आहे. आता आपण बघूया पचनशक्ती कमकुवत होण्याची कारणं काय आहेत. सगळ्यात पहिलं कारण आहे व्यायामाचा अभाव. हल्ली धावपळीच्या जीवनशैलीमुळे व्यायाम करण्याचं लोक टाळतात. सकाळी लवकर कामावर जातात आणि घरी उशिरा येतात. घरी आल्यावर दमून गेल्यामुळे व्यायाम करायला जमत नाही. असंच चालू राहतं आणि हळूहळू त्याचा प्रभाव पचनसंस्थेवर पडायला लागतो. खरं तर रोज अर्धा तास फिरायला गेलं तरी पुरेसा व्यायाम शरीराला मिळतो, पण तेवढीही तसदी हल्ली लोक घेत नाहीत आणि याचे खूप वाईट परिणाम हळूहळू शरीरावर व्हायला लागतात. त्यामुळे तुम्हाला जर फुकट पाचनक्रिया मजबूत करायची असेल तर रोज किमान अर्धा तास तरी चालायला जा आणि हळूहळू तुमच्या तब्येतीत किती फरक पडतो ते बघा. दुसरं कारण आहे घाईघाईने खाणे किंवा जेवण करणे. कामाच्या ठिकाणी किंवा घरीसुद्धा लोक भराभरा खातात. कधी भूक खूप लागते किंवा कसली तरी गडबड असते म्हणून सुद्धा भराभरा खातात. त्यामुळं पोट तर भरतं पण त्या अन्नाचा शरीराला काहीही उपयोग होत नाही. अन्नाचं पचन अन्न पोटात गेल्यावर होतं असा एक समज असतो, पण अन्न पचनाची प्रक्रिया अन्न चावण्यापासून सुरू होते. अन्नात लाळ मिसळली की तिथेच पचनक्रिया सुरू होते. त्यामुळे अन्न सावकाश चावून खावं, जेवणसुद्धा व्यवस्थित बसून करावं, ज्यामुळे जेवण नीट होईलच पण अन्नाची पचनाची प्रक्रियासुद्धा सुरळीत होईल. तिसरं कारण आहे जेवल्यानंतर पाणी पिणे. अनेकांना जेवणाच्या आधी, जेवताना किंवा जेवल्यावर लगेच पाणी पिण्याची सवय असते. अशा प्रकारे पाणी पिण्यामुळे पोटात जे पाचक रस पाझरतात ते पातळ होतात, त्यामुळे पचनाची क्रिया नीट होत नाही आणि त्यामुळे अन्न पोटात सडतं, त्यातून विषारी द्रव्य तयार होतात आणि त्याचा परिणाम म्हणून गॅस, अपचन, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता असे त्रास सुरू होतात. त्यामुळं जेवणाच्या आधी, जेवताना किंवा जेवल्यानंतर लगेच पाणी पिणं टाळावं. अगदीच घशाला कोरड पडली तर घसा जेमतेम ओला होईल एवढंच पाणी प्यावं किंवा जेवताना ताक पिल्यास अजूनच उत्तम. चौथं कारण आहे खाल्ल्यानंतर लगेच आंघोळ करणे.
जेवल्यावर किंवा खाल्ल्यावर अंगात एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते, जिचा उपयोग पचनक्रियेसाठी होतो. व्यवस्थित अन्नपचन होण्यासाठी ती सगळी ऊर्जा पचनाच्या क्रियेसाठी वापरली जाणं आवश्यक असतं. पण अनेक लोक जेवल्यानंतर लगेच आंघोळ करतात. खाल्ल्यानंतर लगेच आंघोळ केल्याने पाचन प्रक्रियेत अडथळा येऊ शकतो. आंघोळीमुळं पोट आणि आतड्यांमधून रक्तप्रवाह त्वचेच्या पृष्ठभागाकडे वळतो आणि ही गोष्ट अपचनास कारणीभूत ठरते. त्यामुळं आंघोळ एकतर खायच्या थोडा वेळ आधी करावी किंवा खाल्ल्यानंतर कमीत कमी एक तासांनी करावी, ज्यामुळे अन्नपचनाच्या प्रक्रियेत अडथळा येणार नाही. पाचवं कारण आहे खाण्याच्या किंवा जेवणाच्या वेळेतली अनियमितता. हल्ली गडबडीच्या जीवनशैलीत हा प्रकार सर्रास घडतो. त्यात अनेकदा आपला दोष नसतो, पण त्यामुळं खाण्याच्या किंवा जेवणाच्या वेळा नियमित राहत नाहीत. पण त्यामुळे आपल्या पचनसंस्थेवर याचा हळूहळू वाईट परिणाम होतो. खाण्याच्या अनियमित वेळांमुळे अन्नपचन करायला लागणारे पाचक रस नीट तयार होत नाहीत, त्यामुळं अन्नपचनाची प्रक्रिया नीट होत नाही. त्याचे परिणाम म्हणून गॅस, अपचन, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता असे त्रास हळूहळू सुरू होतात. म्हणून जेवणाच्या किंवा खाण्याच्या वेळा नियमित ठेवाव्यात. पाच दहा मिनिटं पुढे मागं झालं तरी चालतं, पण फार जास्त वेळ फरक करू नये. सहावं कारण आहे फास्ट फूड खाणे किंवा तिखट मसालेदार पदार्थ खाणे. हल्ली टी व्हीवर जाहिराती बघून फास्ट फूड खाण्याची एक फॅशन आली आहे. लोक chips, cold drinks, pizza, burger, Chinese खाण्यात धन्यता मानतात. एखाद्या वेळी ठीक आहे, पण हे पदार्थ लोक रोज खातात आणि त्यामुळं पचनशक्ती हळूहळू अशक्त होते. त्यामुळे असे पदार्थ कमी खाणे किंवा न खाणं जास्त चांगलं. सातवं कारण आहे फ्रीजमधलं थंड पाणी पिणे. अनेकदा आपण फ्रीजमधलं थंड पाणी पितो, कधीतरी ठीक आहे, पण सारखं फ्रीजमधलं थंड पाणी पिण्यामुळे सुद्धा पचनक्रियेवर परिणाम होतो. कारण आपली पचनसंस्था गरम गोष्टी सहन करू शकते, पण अतिथंड गोष्टी तिच्या आवाक्याबाहेरच्या आहेत. त्याचा फक्त सर्दी, खोकला, कफ एवढाच त्रास नाही तर पचनावर सुद्धा परिणाम होतो. त्यामुळे थंड पाणी प्यायचंच असेल तर कृपया माठातलं पाणी प्या, जे थंडावा पण देईल आणि त्रासही होणार नाही. आठवं कारण आहे जागरण किंवा कमी झोप. हा प्रकार हल्ली खूप जास्त दिसून येतो. याला प्रमुख दोन ते तीन कारणं आहेत. पहिलं कारण आहे कामाच्या ठिकाणी खूप उशीर होतो, त्यामुळे घरी उशिरा आल्यावर जेवण खाण होऊन झोपेपर्यंत उशीर होतो. परत सकाळी लवकर उठावंच लागतं, कारण कामावर सुद्धा जायचं असतं. दुसरं कारण आहे रात्री उशिरापर्यंत मोबाईलवर सिनेमे, व्हिडिओज बघणे किंवा सोशल मीडिया साईट्सवर ऑनलाईन राहणे. आणि तिसरं कारण आहे नाईट लाईफचं फॅड. यामध्ये हल्ली रात्री उशिरापर्यंत बाहेर भटकणे किंवा रात्री तीन किंवा चार वाजता खायला जाणे असे प्रकार हल्ली निघाले आहेत. पण याचे दुष्परिणाम हळूहळू दिसायला लागले आहेत. यामुळे फक्त अपचनच नाही तर उच्च रक्तदाब, हृदयविकार, कमी वयात हार्ट अटॅक असेही त्रास तरुण वयात होताना दिसतात. त्यामुळे दररोज किमान आठ तास झोप नक्की घ्यावी. शक्यतो रात्री दहा ते साडे दहाला झोपावं, कारण अपुरी झोप हे सुद्धा अनेक शारीरिक आणि मानसिक त्रासाचं मूळ आहे.
त्यामुळे आत्ता सांगितलेल्या आठ चुका नीट तपासून बघा आणि त्या तुम्ही करत असाल तर त्या वेळीच सुधारा आणि निरोगी जीवनशैलीचा आनंद घ्या. आता या गोष्टींबरोबरच आपण अजून काही टिप्स बघूया ज्या तुमच्या पचनशक्तीला बूस्ट करतील. नंबर एक, रोज रात्री हळदीचं दूध पिणे. हळदीच्या दुधाचे अनेक फायदे आहेत, त्यातलाच एक फायदा आहे पाचनतंत्र मजबूत करण्याचा. हळदीचं दूध हे पचन सुधारतं असं मानलं जातं. हे पचनाचं कार्य सोपं करतं, ॲसिडिटी आणि गॅस कमी करायला आणि एकूण पचनाच्या क्रियेला चालना द्यायला मदत करतं. फक्त हळदीचं दूध गरम किंवा कोमट प्यावं, थंडगार दूध पिऊ नये. नंबर दोन, त्रिफळा चूर्ण. औषधाच्या दुकानात हे चूर्ण मिळतं. सकाळी उपाशी पोटी एक चमचा चूर्ण एक ग्लास पाण्यात मिसळून प्यावं, त्यामुळे पचनशक्तीला मदत मिळते आणि पचन सुधारतं. त्यानंतर प्रीबायोटिक फूड्स, यामध्ये केळी, सफरचंद ही फळं समाविष्ट होतात जी पचनाला चांगली असतात. तसंच जेवणानंतर गूळ खाल्ला तर अतिशय उत्तम. गूळ खाण्यामुळे सुद्धा पचन सुधारतं. तसंच स्वयंपाकात कांदा आणि लसूण याचा सुद्धा समावेश करावा. आपल्या जेवणात पोळी किंवा भाकरी असतेच, पण त्याचबरोबर फळभाज्या, पालेभाज्यांचा सुद्धा समावेश करावा. तसंच डाळींचा सुद्धा जेवणात समावेश करावा, ज्यात उच्च दर्जाचं प्रोटीन आणि फायबर असतं. लंघन करणे. लंघन म्हणजे पूर्णपणे उपास. आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा शक्यतो एक दिवस तरी पूर्ण उपास करावा. अगदी भूक सहन होत नसेल तर अर्धा दिवस तरी उपास करावा किंवा ताक किंवा नारळ पाणी असे पातळ पदार्थ घ्यावेत. त्यामुळं एक दिवस तरी पचनसंस्थेला आराम मिळेल. तर आज आपण पचनाचा त्रास होण्याची कारणं, त्यावरचे उपाय आणि काही टिप्स बघितल्या. या गोष्टींचा बारकाईने विचार करा, कारण या गोष्टी आपल्या एकूणच जीवनशैलीवर प्रभाव पाडतात. त्यामुळं त्या चुका सुधारण्यामुळेच आपण निरोगी आणि आनंदी आयुष्य जगू शकतो. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.